सेवानिवृत्त लष्करी जवान यांचा भव्य नागरी सत्कार वरोसे ग्रामस्थांनी केला. भारतीय लष्करात अनुशासन, शिस्त आणि नम्रता अंगी असल्याने भारत मातेची सेवा करण्याचा आनंद मिळतो. त्यामुळे प्रत्येक गावात घरात एक जवान तयार होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन निवृत्त लष्करी जवान विशाल बापूराव दळवी यांनी केले. विशाल बापूराव दळवी हे भारतीय लष्करात बावीस वर्ष सेवा करून एक आदर्श जवान म्हणून हवालदार या पदावरून निवृत्त झाले. सेवानिवृत्त झाल्यावर आज ते खालापूर तालुक्यातील वरोसे गावात आल्यावर ग्रामस्थांनी त्यांचे वाजत गाजत स्वागत करून भव्य नागरी सत्कार केला. त्याप्रसंगी लष्करी जवान विशाल बापूराव दळवी सत्काराला उत्तर देताना बोलत होते. वरोसे गावच्या सीमेवर आल्यावर पंचारती करून त्यांचे स्वागत करण्यात आले. ते पुढे म्हणाले, हल्ली आपल्या परिसरातील तरुण लष्करात भरती होण्यास तयार नाहीत. लष्करात भरती झाल्यावर खऱ्या अर्थाने देश सेवा करण्याची संधी मिळते. आपण तसा प्रयत्न करणार असल्याचं जवान विशाल बापूराव दळवी यांनी सांगितले. जवान आपले कुटुंब सोडून देश सेवा करतात, त्यामुळे आपण निर्धास्तपणे जीवन जगत आहोत. त्याचे सारे श्रेय लष्करी जवान यांना जाते. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी जवानांच्या कार्याला सलाम केलाच पाहिजे, असे नागरिकांच्या वतीने मारुती तवले यांनी सांगितले. यावेळी लष्करी जवान विशाल बापूराव दळवी यांनी जम्मू काश्मीर, लडाख, पंजाब, नागालँड येथील रोमहर्षक प्रसंग सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरण प्रेमी, प्राणी मित्र आणि अपघातग्रस्त यांना मदत करणारे रामदास काईनकर, सरपंच पूजा तवले, ॲडव्होकेट प्रमोद सुर्वे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण बोलेसे, ग्रामपंचायत सदस्य किशोर निकाळजे, पत्रकार अर्जुन कदम, नितीन तवले, समीर बेलोसे, संजय तवले, विशाल बापूराव दळवी यांचे कुटुंब, लष्करातील मित्रपरिवार, वरोसे ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीताने आणि भारत मातेच्या जय जयकाराने कार्यक्रमाची सांगता झाली, तर सूत्रसंचालन सुदेश महागावकर यांनी केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.